नमस्कार श्रोते हो, जून महिन्याची तारीख निश्चित. होय, तुम्ही बरोबर ऐकला आहात. आता पुढील पेन्शनची म्हणजेच जून महिन्याची तारीख जी आहे तर ती निश्चित झालेली आहे. नमस्कार श्रोते हो, आपलं पुनश्च एकदा स्वागत आहे संजय गांधी तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या व्हिडिओमध्ये. चला तर आपण सविस्तर माहिती बघूया. त्याआधी जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे जे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याआधी एक महत्त्वपूर्ण सूचना आहे, जर आपल्यापैकी कोणी सोशल मीडियावरती व्हिडिओ अपलोड करत असेल, कुणाचं यूट्यूब चॅनल असेल तर त्यांनी आम्हाला निश्चित कमेंट करा. त्यांची जी लिंक आहे तर ती संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत. एवढंच नव्हे तर आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका अंध मुलीच्या चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला देखील सबस्क्राइब करा आणि त्यांना सपोर्ट करा, जेणेकरून त्यांना मदत होईल. ठीक आहे, चला तर आपण आता वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला मुद्दा आहे की आपल्या पुढील पेन्शनची जी तारीख आहे तर ती निश्चित झालेली आहे. आता कधी मिळणार आहे ही पेन्शन पुढील महिन्याची ते आपण पाहणारच आहोत, परंतु त्याआधी तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे देखील पाहणे तेवढेच गरजेचे आहे. ज्या व्यक्तींना पैसे मिळतात त्यांना तर आनंद होतो, परंतु ज्या व्यक्तींना पैसे मिळत नाही तर त्याचे खरे दुःख हे त्यांनाच कळते. त्यामुळे त्यांचे आधी आपण प्रश्न घेऊया, त्यानंतर जी आहे तर ही माहिती घेऊया. ठीक आहे, तर बघा आजचा पहिला प्रश्न बारामती तालुक्यामधून आहे. उषा धुमाले म्हणतात, बारामती तालुक्यात संजय गांधी निराधार योजनेचे पैसे आले नाहीत सर, कधी येणार आहेत सर? 4 ते 5 महिने पैसे आले नाहीत सर, आम्ही अपंग आहोत. अत्यंत खेदाची बाब आहे की बारामती असा तालुका आहे ज्यामध्ये स्वतः अर्थमंत्री अजितदादा पवार राहतात आणि त्यांच्याच याच्यामध्ये 4 ते 5 महिने झाले पैसे आले नाही असे आपण सांगत आहात. तर बघा उषाजी, बारामती तालुक्यामध्ये याआधी ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. तुम्ही एकदा OTP verify केला आहे का हे सुनिश्चित करा. तुमचा आधार कार्ड बँकेशी लिंक आहे का, आधार कार्डशी पॅन कार्ड लिंक आहे का, या गोष्टी सुनिश्चित करा. DBT प्रणाली ॲक्टिवेट केली आहे का हे एकदा चेक करा आणि त्यानंतर कमेंट करा की सर आम्हाला पैसे आले नाही. जर वरील सर्व गोष्टी केल्या असेल तर तुम्ही आम्हाला परत एकदा कमेंट करा, तुमच्या प्रश्नाचे उत्तर आम्ही देऊ किंवा तुमच्या संबंधित कार्यालयाशी आम्ही संपर्क साधू. ठीक आहे, कारण आता एक प्रकरण आलेलं होतं की ज्यांच्यामध्ये सर्व ॲक्टिवेट होतं, DBT activate होती आणि सर्व गोष्टी ॲक्टिवेट होत्या. उमरेड नागपूर विभागातील ही कंप्लेंट आहे आणि आम्ही चौकशी केली असता म्हणजे ते दृष्टीहीन होते आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला पैसे येत नाही आहे. तर मग आम्ही तहसील कार्यालयाशी संपर्क साधायचो, ते म्हणायचे की आम्ही पैसे पाठवले आणि संबंधित लाभार्थी म्हणायचे की आमच्याकडे पैसे आले नाही. तर खूप हे प्रकरण चाललं आणि त्यानंतर आम्ही जेव्हा स्वतः आमचे कार्यकर्ते तहसील कार्यालयात गेले तेव्हा असं माहिती झालं की त्यांचं जे अकाउंट आहे तर ते सरकार तर पैसे पाठवायचे पण त्यांच्या पोस्टाच्या अकाउंटवरती ते पैसे पाठवल्या जायचे. तर असं प्रकरण होतं. त्यानंतर आम्ही संबंधित लाभार्थ्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे पोस्टाचं कुठलंही अकाउंट नव्हतं, परंतु त्यांनी कधीतरी 2017मध्ये एक अकाउंट काढलेलं होतं आणि त्या अकाउंटमध्ये त्यांचे जे पैसे आहेत तर ते जमा व्हायला लागत होते. तर त्यांना त्या अकाउंटविषयी काहीही कल्पना नव्हती. तर असे बरेच लाभार्थी आहेत ज्यांचं पोस्टाचं ॲटोमॅटिकली अकाउंट काढलं गेलं आहे. तर आपण पण यामध्ये आहात का हे देखील एकदा चेक करायला विसरू नका. आता बघा, पुढील प्रश्न आहे, दादा 6000 रुपये संजय गांधी पगार होणार आहे का? त्यासाठी आवाज उठवायला पाहिजे. हा प्रश्न आपल्याला सोनू शेख यांनी विचारला आहे. तर बघा, याबद्दलचा अधिकृत GR आलेला नाही आहे, याबद्दलचा अधिकृत GR आलेला नाही. जशी माहिती येईल तशी आपण नेहमी व्हिडिओ अपलोड करत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलशी जुळून राहा. तुम्हाला निश्चितच 6000 रुपये पेन्शन वाढविषयी माहिती मिळेल. ठीक आहे, जर आपल्यामध्ये काही क्रिएटिव्हिटी असतील तर निश्चित तुम्ही कमेंट करा. तुमच्या चॅनलची इथे लिंक आम्ही इतरांपर्यंत पोहोचू. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका अंध मुलीच्या चॅनलची लिंक दिलेली आहे, दृष्टीहीन आहेत तर त्यांना व्हिडिओ अपलोड करायचे आहे स्वतः कुणाचीही मदत न घेता. तर ही एक अत्यंत आनंदाची बाब आमच्या लक्षात आली आणि त्यांनी आमच्याशी संपर्क केला, त्यामुळे त्यांची देखील लिंक आम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर त्याला देखील सपोर्ट करा जेणेकरून त्यांना थोडीफार मदत होईल. ठीक आहे, त्याचबरोबर पुढील पेन्शनची तारीख देखील आपण पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. पुढील पेन्शन जे आहे जून महिन्याचे ते किती तारखेपासून त्याचा लाभ सुरू होणार आहे, तसेच कोणत्या तालुक्यामध्ये येणार आहे याविषयीची देखील यादी पुढे येणारच आहेत आपल्या चॅनलवरती, त्यामुळे तुम्ही चॅनलशी जुळून राहा. आता पुढील प्रश्न तालुका बार्शी टाकळी जिल्हा अकोल्यावरून आलेला आहे. सर, मला एप्रिल महिन्याचे भेटले आहे, एप्रिल मेचे भेटले आहे, 4 महिन्याचे बाकी आहे, कधी मिळणार? तालुका बार्शी टाकळी जिल्हा अकोला. येथून आपल्याला प्रश्न विचारला आहे राहुल राठोड यांनी विचारला आहे. तर बघा राहुलजी, 4 महिन्याचे कोणत्या महिन्याचे पैसे बाकी आहे हे तुम्ही अद्याप सांगितलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही ते स्पष्ट करा जेणेकरून आम्हाला तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचवता येईल. तर पुढील व्हिडिओमध्ये आता तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला कुठल्या 4 महिन्याचे पैसे बाकी आहेत. ठीक आहे, त्याबद्दलचा जर काही GR आला तर निश्चितच आपण तात्काळ व्हिडिओ अपलोड करत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलशी जुळून राहा. आणि तुम्ही जे आहेत तर ते आमचे नेहमीच श्रोता आहेत, आम्हाला याविषयी कल्पना आहे. ठीक आहे, तर असे बरेच प्रश्न आपल्याला नेहमी येत असतात. एक नालासोपारा इथून आपल्याला प्रश्न आलेला आहे. नालासोपारा पालघर वसई इथून प्रश्न विचारला आहे की माझे जिल्ह्यामध्ये म्हणजे तहसील कार्यालयामध्ये तसेच बँकेमध्ये DBT activate केलेले आहे, परंतु माझे डिसेंबरपासून अनुदान थकीत आहे. तर फक्त DBT activate केले म्हणजे सर्व काही झाले असे नाही, तुम्हाला इतर गोष्टी देखील चेक करणे गरजेचे आहे. होऊ शकतं तुमच्या डेट ऑफ बर्थमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल, तुमचा आधार कार्ड नंबर जिथे तुम्ही दिलेला आहे योजनेच्या वेळेस तर तो चुकीचा असेल, किंवा तुमचा DBT account जे आहे तर ते कुठेतरी वेगळं असेल, असं देखील होऊ शकतं. किंवा तुम्ही फक्त DBT activate केली परंतु ती तहसील कार्यालयामध्ये व्हेरीफाय केली नाही, असं देखील होऊ शकतं. तर तुमचा नालासोपारा वसई तालुका आहे, वसईला जाऊन तुम्ही पुन्हा एकदा चौकशी करा, करण्याची माहिती जी आहे तर ती त्यांच्याकडे उपलब्ध आहे. इतर लोकांना, वसईच्या इतर लोकांना जे आहे तर ते मानधन याआधी मिळालेलं आहे आणि त्याविषयीची निश्चित माहिती आमच्याकडे अधिकृत माहिती उपलब्ध आहे. ठीक आहे, तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे तर ते मिळालं असेल. आता तुमचं नाव इथे सापडत नाही आहे. आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. आता पुढील प्रश्न आहे, दोन्ही केले आहेत, मे महिन्याचे मानधन कधी येणार? पालघर जिल्हा 2100 रुपये केव्हापासून मिळणार? तर बघा, 2100 रुपये केव्हापासून मिळणार याविषयीची माहिती अधिकृत सरकारने दिलेली नाही. ठीक आहे, अधिकृत माहिती म्हणजे याविषयीचा GR आलेला नाही, त्यामुळे तुम्ही चॅनलशी जुळून राहा. जशी न्यूज येईल तसं आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. तसेच मे महिन्याचे पैसे तुम्हाला आलेले नाही तर ते आता तुम्हाला पुढील महिन्यामध्ये मे आणि जून एकत्र तुम्हाला पैसे येणार आहे. कुठे? पालघरमध्ये. ठीक आहे, तर चिंता करू नका, तुमचं DBT आणि ते सर्व गोष्टी ॲक्टिवेट असेल आणि त्यानंतर आता तुम्हाला जून महिन्यामध्ये 2 महिन्याचे जे आहे तर ते पैसे मानधन येणार आहे. ठीक आहे, तर असे बरेच प्रश्न आपल्याला नेहमी येत असतात. फोनच्या माध्यमातून, व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि ट्विटरच्या माध्यमातून देखील येत असतात. जर आपल्याला देखील व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि ट्विटरवरती प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि ट्विटरची देखील लिंक दिलेली आहे, त्याला देखील फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही जे प्रश्न विचारता ते प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका दृष्टीहीन मुलीच्या चॅनलची लिंक दिलेली आहे, तर त्याला देखील तुम्ही फॉलो करायला विसरू नका, कारण त्यांना मदत होईल आणि जे आहे तर ते त्यांना पुढे जाण्यास एक प्रवृत्त म्हणजे एक पुढे जाण्यास त्या प्रवृत्त होतील तुमच्या मदतीमुळे. ठीक आहे, तर त्यांना तुम्ही सबस्क्राइब करायला विसरू नका. आता महत्त्वाची बातमी ही आहे की जून महिन्याचे पैसे कधीपासून मिळणार आहे. तर बघा, जून महिन्याचे जे पैसे आहेत तर तुम्हाला 26 मे पासून काही तालुक्यांमध्ये पैशाचे वितरण केले जाणार आहे. 26 मे पासून काही तालुक्यांमध्ये, तसेच 3 जूनपासून काही तालुक्यांमध्ये पैसे वितरण केले जाणार आहे. ही माहिती आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. 26 मे आणि 3 जून. आता कोणत्या तालुक्यात किती तारखेला पैसे येणार याविषयीचा व्हिडिओ आपण पुढे टाकणारच आहोत, कारण कोणत्या तारखेला किती किती तारखेला कोणत्या तालुक्यात येणार याविषयीची माहिती अद्याप प्राप्त झालेली नाही. परंतु प्राथमिक माहिती 26 मे आणि 3 जून या दरम्यान पैसे येणार आहेत अशी माहिती प्राप्त होती आहे. आता पुढे आपण याचे व्हिडिओ पाहणारच आहोत की कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या गावामध्ये किती तारखेला मानधन येणार आहे. त्यामुळे हे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलशी जुळून राहा, जेणेकरून तुम्हाला याची माहिती सर्वात आधी मिळेल. तर ही होती आजची महत्त्वाची माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राइब करा आणि इतर गरजूवंत लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.
किती किती हजाराची मानधन वाढवण्यासाठी मागणी केली आहे
भाऊ, तुम्ही दिव्यांगांचं नेतृत्व करताय.
6,000, 6,000.
दिव्यांगाची?
बच्चूभाऊ, तुम्ही दिव्यांगांचं नेतृत्व करताय. मागच्या काही काळापासून तुम्ही आंदोलनं केली किंवा निवेदनं दिली. नेमकं काय होतंय? मुख्यमंत्री ऐकायला तयार नाहीत की
हा, ऐकायला तयार आहे, पण खालची यंत्रणा जी आहे, लहान लहान गोष्टी आहे त्या साधा. आता इथला दिव्यांगाचा आयुक्त आहे दिव्यांग कल्याण विभागात, त्याला काहीच माहित नाही पुरी, तो बसत नाही, काही नाही. असे माणसं या विभागात येतात. आता सचिव दिला, जे कारवाई झाले म्हणजे आदिवासी विभागात जे अधिकारी पाठवतो ना आपण, ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहे, ज्यांच्यावर कुठेतरी कारवाई झालेली आहे, तसं दिव्यांग विभागात असेच येतं, कारण तिथं माल नाही आहे, माल भेटत नाही आणि त्याच्यामुळे इथं येणारा अधिकारी, सचिव आणि आयुक्त हे अतिशय बिंदास असतं, खालची यंत्रणा काम करत नाही आणि त्याच्यामुळे हे मोठे प्रॉब्लेम इथं झाले.
भाऊ, तुम्ही दिव्यांगांचं नेतृत्व करताय.
किती किती हजाराची मानधन वाढवण्यासाठी मागणी केली आहे दिव्यांगाची?
6,000, 6,000.
बच्चूभाऊ, तुम्ही दिव्यांगांचं नेतृत्व करताय. मागच्या काही काळापासून तुम्ही आंदोलनं केली किंवा निवेदनं दिली. नेमकं काय होतंय? मुख्यमंत्री ऐकायला तयार नाहीत की
हा, ऐकायला तयार आहे, पण खालची यंत्रणा जी आहे, लहान लहान गोष्टी आहे त्या साधा. आता इथला दिव्यांगाचा आयुक्त आहे दिव्यांग कल्याण विभागात, त्याला काहीच माहित नाही पुरी, तो बसत नाही, काही नाही. असे माणसं या विभागात येतात. आता सचिव दिला, जे कारवाई झाले म्हणजे आदिवासी विभागात जे अधिकारी पाठवतो ना आपण, ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहे, ज्यांच्यावर कुठेतरी कारवाई झालेली आहे, तसं दिव्यांग विभागात असेच येतं, कारण तिथं माल नाही आहे, माल भेटत नाही आणि त्याच्यामुळे इथं येणारा अधिकारी, सचिव आणि आयुक्त हे अतिशय बिंदास असतं, खालची यंत्रणा काम करत नाही आणि त्याच्यामुळे हे मोठे प्रॉब्लेम इथे झाले.